मागील काही दिवसांपासून हवामानात बदल होताना दिसतोय. राज्यातील काही भागांमध्ये पुढील 5 दिवसांसाठी अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. आज मुंबईमध्येही काही भागांमध्ये पावसाने वादळी वाऱ्यासह हजेरी लावली आहे. कधी पाऊस तर कधी ऊन अशी परिस्थिती संपूर्ण राज्यात आहे. भर मे महिन्यात वादळी वाऱ्यासह पाऊस पडतोय. अनेक ठिकाणी गारपिटीचा देखील इशारा देण्यात आला. विदर्भात काही शहरांमध्ये पावसाचा फटका बसतो तर काही ठिकाणी उन्हाचे चटके जाणवत आहेत. मार्च महिन्यापासूनच राज्यात अवकाळीचे सावट कायम आहे. विदर्भासह मराठवाड्यात मुसळधार पावसाने हजेरी लावलेली असतानाच आता भारतीय हवामान खात्याने मोठा इशारा दिला आहे. राज्यात अवकाळीला पोषक वातावरण बघायला मिळतंय. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली, जालना या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला. मागील काही दिवसांपासून अवकाळी पाऊस मराठवाड्यात पडताना दिसतोय. मध्य महाराष्ट्रात पुढील 5 दिवसांसाठी अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूरचा समावेश आहे. विदर्भातील यवतमाळ, वाशिम, अकोला, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि वर्धामध्ये पुढील 4 दिवस विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. थोडक्यात काय तर राज्यातील अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस हजेरी लावू शकतो.